महिलांच्या उत्तम आरोग्यासाठी आरोग्य सेवेत सदैव तत्पर राहू, सागरदादा फुंडकर. गरोदर महिला व इतर सर्व महिलांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी भारतीय जनता पक्ष तसेच शासन कटिबद्ध असून विविध ठिकाणी विशेष आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे, असे प्रतिपादन भाजप महाराष्ट्र प्रदेश सोशल मीडिया विभागाचे सहसंयोजक सागरदादा फुंडकर यांनी केले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त व महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सेवा पंधरवडा या विशेष उपक्रमांतर्गत खामगाव उपजिल्हा सामान्य रुग्णालयात महिलांसाठी विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन सागरदादा फुंडकर यांच्या हस्ते झाले. शिबिरात महिलांच्या विविध आजारांवर तपासणी व मोफत उपचार करण्यात आले. महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी सागरदादा फुंडकर यांनी रुग्ण महिलांशी संवाद साधला आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. शस्त्रक्रियेची गरज भासल्यास त्या मोफत करण्यात येतील अशी ग्वाही त्यांनी दिली. याप्रसंगी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर निलेश टापरे, भाजपचे स्थानिक पदाधिकारी व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.